नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे लगभग आहेत ना साडेपाच वाजलेत आणि आज जरा लवकर फ्रेश झालो आहे. घराकडे <laughs> ॲक्च्युली आपला संध्याकाळचा प्रोग्राम असा असतो की घराकडे काम चालू असल्यामुळं जे बांधकाम झालं आहे त्याला पाणी घालावं लागतं सकाळ दुपार संध्याकाळ. जे काय बांधकाम केलेलं आहे त्यावरती मग आपण पाणी घालून प्रॉपर कसं ते पाणी नाही मिळालं तर जे बांधकाम केलेलं असतं ना ते सिमेंट थोडंसं भुसभुशीत होतं, तर जेवढं जास्त पाणी मिळेल तेवढं ते पक्कं होऊन जातं. तर हे संध्याकाळचा असा प्रोग्राम ठरलेला असतो. मग इथेच आंघोळ वगैरे करून निघतो आपण पायरीकडे. आज मंडळी लवकर फ्रेश होण्याचं कारण एवढंच की आज मयुरी काहीतरी बोलली खास मेनू बनवणार आहे, तर म्हणाली जरा लवकर या तिकडून. तर सर्व कामं आपली झालेत, फ्रेश वगैरे मस्त झालेलं आहे. तर आता घराकडे जाऊया. घराचं काम चालू आहे पण आपलं राहण्याचं ठिकाण आहे वनगेवाडी, मामाचं घर, तर तिकडे सगळं आहे. आणि मयुरी, अवनी, आई सर्वच आता एकत्र आहोत थोडे दिवस आणि त्याच्यानंतर आता मुंबईला जाणार आणि त्याच्यानंतर मग बघू परत एकत्र कधी येऊ, कारण मग सारखं सारखं अवनीला वगैरे ये जा नको. आणि इकडे आल्यानंतर होतं काय माहिती आहे का, अवनी <laughs> माझा पाठलाग काय सोडत नाही. म्हणजे मंडळी असं म्हणतात ना, मुलगीचं बापावरती म्हणजे वडिलांवरती भरपूर प्रेम असतं, तर ते खरं आहे. तर <laughs> अवनी घरी एकदा गेलो की मग बाहेर निघताना खूप प्रॉब्लेम होतात. मग एकतर सोबत घेऊन यावं लागतं, नाहीतर मग तिच्यासोबत खेळत बसावं लागतं आणि मग बाकीची गावची कामं अडतात. त्यामुळं मग नेहमी नेहमी आणता काही येणार नाही आणि सारखी सारखी ये जा करून त्रास होण्यापेक्षा मीच ये जा करतो आहे फक्त. कारण आता घराचं काम म्हटलं तर शनिवार रविवार शक्यतो मी गावाकडेच आहे. शनिवार रविवार किंवा शुक्रवार शनिवार रविवार मध्ये मध्ये एक एक हप्ता असं सगळं मॅनेज करावं लागतं आहे. एकदा का फाडी पूर्ण लावायला सुरुवात झाली की नंतर मग माझं एवढं काम नसणार आहे, फक्त मग शनिवार रविवार येऊन अपडेट्स घ्यायच्या, काय चाललं आहे काय नाही. बाकी फोनवरती बोलणं कृष्णादासोबत आहेच, कारण घराचं जे काम आहे ते सर्व कृष्णादा बघतो आहे. तर असं सगळं गावाकडचं सुरू आहे. तर चला मंडळी निघूया आता घरी. सर्व कामं तर इथली आवरलेली आहेत, घराकडे जाऊया आणि बघूया मयुरी काय बनवते. खास काहीतरी खोबऱ्यापासून बनवणार आहे, बघूया. अजूनपर्यंत मंडळी जे बांधकामाला पाणी लागतं आहे तर त्याच्यासाठी आपण बाहेरून पाणी काही मागवत नाही आहे. गावात जे पाणी येतं ते मुबलक प्रमाणात आहे. म्हणजे कसं होतं, आता होळीपर्यंत गावात एवढी माणसं नाही आहेत, त्यामुळे जे नळ आहेत तिकडे आमच्याकडे अजूनसुद्धा एका नळावर चार जण अशी सिस्टम आहे. पण आता माणसं कमी असल्यामुळं मा पाणी पुरेपूर मिळतं. होळीनंतर म्हणजे मार्च एप्रिल मे तीन महिने काय होतं, सगळेच गावाकडे येतात आणि त्याच्यानंतर मग पिण्याच्या पाण्याचे थोडेसे वांदे होतात. वांदे म्हणजे मग एक्स्ट्रा पाणी तुम्हाला जर पाहिजे असेल तर मग विहीरच, कारण घरात दहा दहा बारा बारा माणसं झाली की मग पाण्याचा थोडासा त्रासच होतो. आणि इकडे तुरीच्या झाडावर तो पक्षी दिसतोय का, हा बघा, हे आहेत ना फुलं खात असतात. फुलाच्या आतमधलं सगळं खाऊन टाकतात आणि मग तुया धरत नाहीत. छोटी छोटी असतात एकदम. हे बघा केवढंच आहे, <laughs> उडालं त्या झाडावर गेलं ते बघा. ते फुलामध्ये नेमकं काय खात असतात तर त्यांचं त्यांना माहिती. तर तुरी पण आहेत ना आता छान पद्धतीने लागल्यात. हा बघा टपोरी टपोरी एकदम झाल्यात. हे बघा या जे काय तुरी तुम्हाला दिसत आहेत या आहेत ना अजूनपर्यंत भरपूर शेंगा आहेत. नाहीतर एक वेळ अशी होती इथे आमचं वानखेडे स्टेडियम असायचं आणि मग इकडे फिल्डिंग करताना रोज समजा एका मुलाने दहा दहा जरी तुरी खाल्ल्या तरी त्या तुरी निम्म्या उलगून जायच्या आणि मग थोड्याफारच घरात मिळायच्या. पण आता तसं काय नाही आहे. झाडावरच्या शेंगा, आंब्यावरच्या कैऱ्या, बाकीच्या बऱ्याच गोष्टी, फणस, हे सगळं कोण आता चोरायलाच उरलं नाही. आणि जरी होळीमध्ये वगैरे सगळी मुलं आली तरी आताच्या मुलांना सगळं काही मिळतं. तेव्हा आमच्या वेळेला कसं होतं, ह्या गोष्टी म्हणजे आम्हाला खूप इम्पॉर्टंट व्हायच्या. आता तसं नाही आहे. तर आंबे फणस एवढे कोण काही खात नाहीत, सगळे भरलेत. <laughs> असो. तर हा आपला रस्ता घरापासून असा आडवा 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 रस्ता आणलेला आहे आणि इथून मग मेन रोडला तो जातो. तर सामानाची ने आण करण्यासाठी ही सोय केलेली आहे. आणि ही पूर्ण आसटवाडी, हे आपलं सभागृह, इथे मे महिन्यामध्ये पूजा असते. आणि इकडे रुपेशाचं सध्या घराचं काम सुरू आहे. नानाचं घर झालं आहे ऑलरेडी. हे रुपेशाचं घराची फिनिशिंग बाकी आहे. इकडे बघताय ही मिरवळ, काळी मिरी आपण बोलतो ना, तर काळी मिरीचं ही वेल आहे. आणि ही एक अशी गोष्ट आहे ना, एखाद्या झाडावर सोडली, शक्यतो आंब्या फणसावरती सोडतात, आणि एकदा सोडली ना की ती मग वर्षानुवर्षे उत्पन्न देते. काय त्याची अशी खास देखभाल करावी लागत नाही. ही बघा वर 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 वरपर्यंत जाते, जेवढी वर जाईल तेवढी मग त्या काळी मिरी काढायला आपल्याला भारी पडतात. बाकी त्याचं असं संगोपन मोठं असं खास करावं लागत नाही ह्या गावठी काळी मिरी. आणि दुसरं येतात सध्या आपल्याला बऱ्याच ठिकाणी नर्सरीमध्ये मिळतात बुश पेपर, ते छोटे झुडपासारखे काळी मिरी होतात आणि त्याचं पण उत्पन्न बऱ्यापैकी निघतं. चला घरी जाऊया, बघूया अवनी उठली का. मग अशी निघालो तेव्हा झोपलेली होती. आपली ग्रामपंचायत निर्मल तंटामुक्त ग्रामपंचायत निवळी. आणि सगळे पाईप दिसत आहेत तुम्हाला, तर हे आता घराघरात नळ जाणार आहेत, कधी जातील तेव्हा जातील, पण पाईप तर गेल्या वर्षी टाकून ठेवलेत.
हां पडशील.
मी पिल्ली.
काय करत होती? आता उठली तू झोपेतून? का लेट उठली?
पप्पा, सायकल झालं माझी सायकल.
हम्म? हम्म? काय झाली? बाय the way, ही अवनीची सायकल संगमेश्वरमधून आणलेली. कशी आहे अवनी?
बसतय.
मस्त आहे ना? झोपेतून उठलाय, झोप नाही उडाली अजून. वा, चालते. कशी चालते?
बूम बूम.
बुम बुम चालते.
हे काय आहे?
हँडल.
अंदर.
हम्म. चालो.
कशी आहे ती?
मस्त आहे ना?
मस्त.
कोणी आणली?
तुम्ही आणली.
मी आणली. लक्षात आहे तुझ्या?
हा. हे काय लावलं?
ओके. Hand tape handle.
Handle.
हम्म.
किस.
अवनीचा नाश्ता सुरू आहे आणि मयुरी काय बनवतेस?
तांदळाची खीर.
तांदळाची खीर, चुलीवरची खास.
हो
ओके. तर हे ॲक्च्युली आपण अल्टरनेट राहतो आहे, तर आठवणीतले हा पण व्हिडिओ असतील.
हो <laughs>
<laughs> मामाच्या वरच्या बाजूला आपण राहतो आहे घराच्या. तर इकडे इकडे सर्व तयारी केली आहे का?
हो, साहित्य घेतलं आहे सगळं जे काय लागणार आहे आपल्याला.
हम्म. हम्म, हम्म.
आणि आपण गावच्या पद्धतीने खीर बनवणार आहे आज.
ओके.
तांदूळ घेतले आहेत, गावचे तांदूळ आहेत, धुवून सुकवून घेतले आहेत.
हम्म. अच्छा. अच्छा.
खोबरं आहे ओलं, वेलची पावडर आहे, थोडंसं मीठ आहे, थोडीशी हळद आहे, गूळ आहे आणि तूप घेतलं आहे थोडंसं.
हम्म. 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 हां. अच्छा. ओके. एवढंच साहित्य?
हो, हे तांदूळ धुतलेत ना, ते आपण बारीक करून घेऊया.
हम्म.
दोन भाग होतील असे, एकदम पावडर नाही करायचे.
अच्छा. ओके.
आता
ते कशाने करायचे आता?
कपड्यामध्ये ठेवते आणि ते खुसखुशीत झालेत ना ऑलरेडी धुतल्यामुळे, तर कपड्यावर ठेवून लाटणी अशी फिरवते म्हणजे ते बारीक होते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. ओके. बरं. म्हणजे ॲक्च्युली त्याला बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला ना, एवढंच ना?
हो हो, मिक्सरला पण एक फेरा फिरवू शकता.
तुम्ही ह्याच्यावरती पण मिक्सरमध्ये पण. हम्म.
ॲक्च्युली पाट्यावर करायचं होतं, पण पाट्यावर खूपच पावडर होईल त्याची.
हां. हां.
आपल्याला एकदम पावडर नको आहे, जरा दाणा दाणा अर्धा तरी हवा आहे, म्हणून मी लाटणीने करते.
हम्म. हम्म. ओके. दोन दोन भाग झाले, बस झाले.
दोन दोन भाग झाले, बस झालं. हो, हे बघा, मगाशी अक्का होता, आता बऱ्यापैकी झाला आहे.
ओके. हम्म. हां. हो.
तांदूळ बारीक करून झाला आहे बघा, मगाशी अक्का होता, आता बारीक बारीक झाला आहे.
हम्म. हम्म.
दोन तीन भाग झालेत त्याचे, तेवढे बस झाले, एकदम पावडर नको आहे.
अच्छा. ओके.
आता आपण खीर बनवूया. टोप ठेवला आहे चुलीवर, पाणी घालून घेते, एक तांबे पाणी घालते.
एक कब्बरच आपण तांदूळ घेतलेत ना?
हो, एक तांब्या आणि थोडंसं घालते, म्हणजे तांदूळ आपला शिजला पाहिजे.
ओके. हम्म.
थोडीसं कड आलं ना, वाफ आली की मग तांदूळ घालूया पाण्याला.
हम्म. अच्छा. ओके.
पाण्याला कड येतोय.
हम्म.
आता जो तांदूळ बारीक करून घेतलाय तो घालते
हम्म. ओके.
आणि ढवळून घेते, नाहीतर मग गट्टे वगैरे होऊ शकतात.
हम्म. अच्छा.
तांदूळ बारीक केलाय ना, तर मग गट्टे वगैरे होऊ नये म्हणे थोडा वेळ ढवळत राहायचं.
हां हां हां. इस्तो बघा कसे झाले, मस्त एकदम चांगले पेटले.
हो, तांदूळ शिजवून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण. आपण खिमट कसं बनवतो तसं पूर्ण शिजवून घ्यायचं आहे आणि मग बाकीचं जे साहित्य सगळं ते नंतर घालायचं आहे.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म.
तांदूळ मस्त शिजला आहे. आता आपण बाकीचं साहित्य घालूया.
आणि इस्तो पण आता काढून टाकलाय.
हो, इस्तो पूर्ण कमी करून टाकायची, निखाऱ्यावर ठेवलं आहे.
अच्छा, गॅसवर असेल तर स्लो करायचा एकदम.
हो, थोडीशी हळद टाकते.
हम्म. बाकीचं सर्व साहित्य टाकायचं ना आता?
हो, चिमूटभर मीठ.
ओके, चवीपुरतं.
चव चव यायला आणि मस्त चव येते खिरीला.
हम्म. अच्छा. हम्म.
हळद आपण कलरसाठी वापरतोय, जरा पिवळसर कलर छान वाटतो ना, जराशी हळद घातली, जास्त नाही घालायची.
ओके. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
आणि थोडंसं मीठ, मिठाने खिरीला मस्त चव येते.
हम्म.
ओलं खोबरं घेतलंय ते घाल, हो ते घालते.
हां, किसून घेतलं आहे.
ओलं खोबरं भरपूर टाकायचं, मस्त चव येते.
हम्म. अच्छा.
गूळ घालते.
हम्म. गूळ म्हणजे तुम्ही अंदाजाने घेऊ शकता, तुम्हाला जसं त्या पद्धतीने.
हो, जसं गोड लागतंय तुम्हाला तसं. साखर हवे तर साखर पण वापरू शकता तुम्ही, पण गुळाने चव छान येते.
पण गुळाने जरा जास्त चव येते.
हो
हम्म.
बाजारी
हो,
भाजी आली अवनीची. काय आहे भाजीमध्ये आज?
टोमॅटो कांदा
आणि आणि काय आहे?
पैसे दे.
पैसे, हे घ्या पैसे.
नाही तर मी भाजी घेऊन येते.
हां.
वेलची पावडर टाकते, थोडी जास्त टाकते म्हणजे चव छान येते खिरीला.
हम्म. अच्छा. ओके. हम्म.
आणि तूप टाकते
अच्छा.
दोन चमचे.
हम्म. एकदम साध्या सोप्या पद्धतीने एकदम.
आणि झटपट होते, दहा ते पंधरा मिनिटात होऊन जाते खीर.
हम्म.
आता गूळ विरघळला की आपण खायला तयार खीर.
हम्म. ओके. ते हलवत बसायचं की?
नाही, गूळ विरघळला की झालं.
ओके. नाही तो पण असं मिक्स करत बसायचं.
नाही, विरघळू दे, आपण अशीच ठेवूया चुलीवर, मग थोड्या वेळाने खाऊया.
हम्म. ओके. अच्छा. तर अशा रीतीने गावच्या पद्धतीने गावच्या चुलीवरती ही गावच्या तांदूळ वापरून बनवलेली खीर आता तयार होते. थोड्या वेळात खाऊया, बघूया कशी झाली.
हो.
संध्याकाळचा नाश्ता पण आणि काहीतरी गोड पदार्थ असा तुम्ही बनवू शकता सणासुदीला ना.
हो.
नाही आज भाजीची विक्री नाही झाली.
हा
आईला भीक.
बघत.
ते ते काय पैसे भाजी ते बोलायचं भाजी काय
काय पैसे ह्याच्यात आहेत? काय बोलायचं?
नाही काय नाही
भाजी घ्या भाजी असं नाही बोलायचं.
बोलते आता.
कधी बोलणार?
कशी कशी नाही बोला मी अशी बोलाल.
हम्म. काय?
हॅलो काय करते असं विचारते काय करते.
हम्म. भाजी पॉकेटमध्ये?
हा
पॉकेटमध्ये भाजी का पैसे आहेत?
नाही
हां.
हे काय ते काय
हम्म, हम्म. खीर मंडळी तयार होते आणि गावाकडचं हे संध्याकाळचं वातावरण. वनगेवड्यातून आपल्याला एवढा सनसेट पाहता येत नाही, आपल्या घराकडे बघता येतो तसा.
मी भाजी आली.
परत भाजी आली. काय भाजीत? इकडे बघा शेवग्याच्या शेंगा पण आता मस्त लागल्यात, छान झाल्यात.
बाप्पा मोया ये बाप्पा मोया ये
मोरे चरणी ठेवी तो माथा, तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया
माता दुःख अत्ता माता
गाथा
रे बाप्पा मोरया रे.
पाकी पाकी
पालखी निघाली चिंतामणीची पालखी निघाली.
पाकी दिलाली.
हं?
आता काय बाप्पा मोया ये बाप्पा मोया.
बाप्पा मोरया रे.
आता पाकी
हां,
पाकी दिलाली बोल
पालखी निघाली माझ्या बाप्पा बाप्पा मोरया.
नी बाप्पा मोया ये बाप्पा मोया ये
मिक्सअप आहे काय? हां, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा, तूच सुख करता तूच.
माता मोया
गणपती बाप्पा मंगलमूर्ती संभाल करा.
मोया समकला समकला
दोन्ही हाताने अवनी.
दोन्ही हाताने
हां, संभाल कर,
समकल पेपली
सुखी ठेव बोल.
सुखी ठेव.
सुखदेव
हम्म.
पप्पांकडे बघून बोल.
इकडे माझ्याकडे बघून.
मी पकडते.
हां, आता बोल.
हा बोल. सुखी ठेव,
सुखदेव
हम्म.
सांभाळ कर.
समकल.
हम्म. गावाला अवनीची बडबड सुरू असते, तिचाच आवाज. <laughs> आणि खूप एन्जॉय करते गावाला आणि नेहमी करते. आपल्या त्या घरी पण जेव्हा होते तेव्हा आजूबाजूचा परिसर कसं लहान मुलांना मोकळा दिसतो. मुंबईला किती झालं ॲक्च्युली आपण राहतो तिथे चांगलं पटांगण पण आहे सोसायटीला, पण तरीसुद्धा गावचं वातावरण आणि गावचं ते मोकळं जागा दिसते ना, त्याच्यात लहान मुलांना पण बरं वाटतं. तर आज खीर बनवतोय तोपर्यंत अवनीची मजा मस्ती पण सुरू आहे. काय भाजी किती, देवी किती, कृष्णा किती आणि काय काय. ॲक्च्युली गावाची जी लोककला नमन नाट्य असतं, तर नमन ॲक्च्युली दोन तीन दिने बघितलेत आता या चार पाच दिवसामध्ये. तर तिकडे जो काय कंस, कृष्ण, गवळणी आणि देवी सगळं काय जे जे आहे ते सगळं मग घरात चालू असतं.
असं सगळा एन्जॉय गावाकडचा सुरू आहे. साधारण एक पाच पाच सहा मिनटात झाले ना तयार.
हो.
म्हणजे फक्त पहिलं जे आहे ते हो खिमट टाईपचं प्रॉपर शिजवून घ्यायचं.
टोटल पंधरा मिनटात खीर तयार झाली आपली. कारण
त्याच्यानंतर हे सर्व साहित्य मिक्स करून पाच मिनटं निमरायला ठेवायचं बिना झाकणचं.
हो हो हां, आणि मग परत उतरलीत ना की झाकण मारून ठेवायचं.
अच्छा,
थोडीशी गार झाली की ती चव मस्त वाढते त्याची.
ओके. उतरल्यावर झाकण ठेवायचं.
हो, आता मस्त तयार झाले बघा.
अच्छा, मस्त खीर तयार झाले. हो. हां हां.
पोलीला पूजा असते ना आमची मे महिन्यात, तेव्हा ही खीर असते.
अच्छा, गोड म्हणून.
हो, गोड म्हणून ही खीर असते.
ओके.
हां, खायला तयार. आम्ही खाणार ना?
अवनी खीर खाणार ना तू?
नाही.
खा ग, मस्त आहे.
नाही.
अवनी गोड कमी खाते, पेढा चॉकलेट चालतात, खीर नाही चालत.
हां, लागतंय अवनी. वाव, मस्त ना, मस्त आहे. तुळशीचं पान.
चला खीर खायला या.
खीर खायला तयार. अशा रीतीने मंडळी खीर तयार झालेली आहे. अशा रीतीने मंडळी खीर तयार झालेली आहे. खाऊया आता, टेस्ट वगैरे सांगतो कशी झाली ती. गावच्या पद्धतीची पारंपरिक खीर, खास मयुरीच्या हातची. या मंडळी खीर खायला या. मस्त खीर तयार झालेली आहे. हम्म. मस्त झाले,
गोड.
बरोबर आहे. हम्म. गावाकडची मस्त पारंपरिक पद्धतीने बनवलेली खीर. ॲक्च्युली छान लागते खीर. ही पण नैवेद्याला वापरतात बऱ्याच ठिकाणी.
हम्म.
हो नाही?
बिना दूध वगैरे नाही वापरायचं, फक्त ओलं खोबरं.
हां, मेन तर ह्याच्यामध्ये दुधाची गरज नाही ना.
हो, ओलं खोबरं, बाकी तर घरी असतंच सगळं गुळ बिळ.
हम्म. खोबरं असतं ना, म्हणजे त्या खोबऱ्याची चव येते ना.
हो,
मस्त झाले. अवनी खाणार ना तू थोडीशी?
खा ग.
खा ना.
हम्म. पेढा द्या तिला, गुलाबजाम
हम्म. पेढे, गुलाबजामुन, काय अजून काय, काजू कतरी.
ते बरोबर खाते. हम्म, काजू कतरी आवडते.
मी काजू कतरी खात नाही,
मी पण नाही खात, ती खाते.
पण तिला जाम आवडते, भारी आहे.
पप्पा बघ काय सांगते, जा बस पुढे बस तरी,
काजू कतरी कोणा आवडते? हम्म?
पण दिवाळीतच भेटते, <laughs> बाकी नाही भेटत ना.
<laughs>
जा
या म्हणजे ओके.
तिला नाही.
हा,
आता फिरायला जायचंय अवनीला. झोपून उठलेच आता.
तिला वाटतं आता साडी घातले कुठेतरी नेणार फिरायला.
हम्म. चला मंडळी, मस्त आज गोड नाश्ता झालेला आहे. अं, गावठ्यात गावच्या तांदळाची खास खीर बनवली मयुरीने. सर्वजणांनी खाल्ली आता मस्त. आणि आता मी चाललो आहे थोडं दुकानाकडे. संध्याकाळ झाली की कसं फ्रेश वगैरे होऊन दुकानाकडे, नाही तर पायरीकडे जरा राऊंड मारायला बरं वाटतं. सनसेट मंडळी अजून झालेला नाही आहे, तर तुम्हाला सनसेट पण दाखवता येईल. म्हणजे सूर्यदेव जाण्याच्या तयारीत आहेत, पण आपला नसीब चांगला आहे. दिसलं का?
एकदम एवढासा पॉईंट आहे, कदाचित गोप्रोमध्ये प्रॉपर दिसत पण नसेल. हां दिसतोय, एक पॉईंट दिसतोय बघा छोटासा. म्हणजे आता एक पाच मिनटात सनसेट होईल. संध्याकाळचं मस्त वातावरण एकदम. संध्याकाळी म्हणजे सनसेट बघितलं ना की जाम भारी वाटतं. कसं आहे जरा वेगळी फिलिंग येते. <laughs> तर सनसेट वगैरे झाला आहे, नाश्ता पण झाला आहे. आता इथे दुकानापाशी थांबू नाही तर मग पायरीकडे वगैरे जाऊ, बघूया. पण आतापुरतं मंडळी इथे थांबूया. हा खास व्हिडिओ होता एक गावच्या रेसिपी तुमच्यापर्यंत बऱ्याचशा येत असतात गावच्या पद्धतीने बनवलेल्या. तशीच ही खीर खूप अप्रतिम झाली खीर. खरं तर जास्त काय साहित्य नाही किंवा जास्त काय तामझाम नाही, एकदम साधी आणि सोपी रेसिपी. कधी नैवेद्याला किंवा घरी काय गोडधोड बनवायचं असेल त्यासाठी खास रेसिपी आहे, नक्की बनवून बघा. बनवत असाल तर नक्की तुम्ही काही वेगळ्या पद्धतीने किंवा अजून काय ॲड करत असाल तर नक्की सांगा. ऑब्वियसली याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकू शकतो तुम्हाला आवडत असतील तर, काजू बदाम वगैरे. बाकी नॉर्मल जरी बनवले तरी ही खीर खूप अप्रतिम होते. तर चला मंडळी आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. दुकानाजवळ थांबलो आहे आणि आपली ही संध्याकाळची वस्तीची गाडी संगमेश्वर, नायरी, निवळी, नेरदवाडी. तर आपल्या पुढचं गाव आहे नेरदवाडी, तिकडे वस्तीलाही गाडी जाते.
अरे टायमावर भेटला तू, बरं झालं.
आता ना आले हो कामावर ना?
हो, अरे ह्याचं घड्याळ लाव रे, लय मागं पडलंय.
हां
एक तासभर काहीतरी मागाय बघ.
होय.
किती झाले माहिती आहे?